नमस्कार, मी CA Ramesh प्रभू, अध्यक्ष, महाराष्ट्र सोसायटीज वेलफेअर असोसिएशन. रोज सारखा आज सुद्धा Real Estate Daily News and Stories मध्ये आपल्याला मी स्वागत करतो. आता मी आपल्याला सांगतो की आपला परिपत्रक किंवा जे अमेंडमेंट कशा प्रकारचं झालेलं आहे ते सुद्धा आपण थोडंसं समजून घेऊ की महाराष्ट्र ज्या कलम आहे, सब कलम 2 आणि कलम 328 महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड 1966 मध्ये की शासनाला पॉवर आहे त्या रूल्स वगैरे बनवण्यामध्ये आणि म्हणून एक अमेंडमेंट करण्यासाठी महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू बाउंड्रीज आणि बाउंड्री मार्क रूल 1969 त्याच्यामध्ये नवीन अमेंडमेंट 10 ऑक्टोबर 2025ला झालेला आहे. हे नियमावली 13 मध्ये की काय केलेलं आहे, सब रूल 3 मध्ये डिस्ट्रिक्ट इन्स्पेक्टर म्हणजे शासनाचा अधिकारीने केला पाहिजे, तिथे district registrar the words or licensed surveyor approved by as per the government resolution of Revenue and Forest Department number MJS 1009 1771 CR 286 L1 dated 3rd October 2011 as amended from time to time shall be inserted. याचा अर्थ असं झाला की डिस्ट्रिक्ट इन्स्पेक्टर ऐवजी तुम्ही लायसन्स सर्वेअर कडून सुद्धा, ज्यांना गव्हर्नमेंटने लायसन्स दिलाय त्यांच्याकडे सुद्धा करून घेऊ शकतात. हे महत्वपूर्ण निर्णय एक डेलिगेशन ऑफ पॉवर एक प्रायव्हेट लायसन्स एजन्सीला दिलेला आहे. मी ह्या नियमावलीला स्वागत करतो आणि खूप खूप शुभेच्छा. शासनाचा महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे साहेब आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आणि अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आणि पूर्ण मंत्रिमंडळाला मी खूप खूप अभिनंदन करतो. अशा प्रकारचं delegation of power private licence एजन्सीला केल्यामुळे ज्या शासनाकडे काही कामं रखडतात ते पूर्णपणे होऊ शकतात. आपल्याला हे व्हिडिओ कसं वाटलं आपण आपला कमेंटमध्ये जाहीर करा. आपल्याला अजून काय प्रश्न असेल तुम्ही ते कॉन्टॅक्ट फॉर्म आहे तिथे करू शकतात, जेणेकरून तुमच्या ऑफिसमध्ये सुद्धा आमच्या काही पॅनल कन्सल्टंट आहेत त्यांच्या मार्फत सुद्धा तुम्ही शनिवारी मोफत सल्ला सुद्धा घेऊ शकतात, तुम्ही आम्हाला करू शकतात. ह्या व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून ह्या जे शासनाचा जे मोहीम आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. खूप खूप धन्यवाद. Thank you very much.